नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ग्रामपंचायत मार्फत अंगणवाडी दुरुस्ती कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मागील व्हिडिओमध्ये शाळा दुरुस्ती योजनेची माहिती सविस्तर दिली होती. त्याचप्रमाणे अंगणवाडी दुरुस्ती योजना ही पण त्याच पद्धतीने ग्रामपंचायत मार्फत राबविण्यात येते. सर्वप्रथम ग्रामपंचायतने अंगणवाडी दुरुस्तीचा ठराव करावा. ठरावामध्ये अंगणवाडीचे किचन, अंगणामध्ये प्युअर ब्लॉक बसवणे व शौचालय दुरुस्ती करण्याबद्दल सदरबाबत दुरुस्ती करावी असा ठराव ग्रामसभेमध्ये करावा. सदर ठराव केल्यानंतर अंगणवाडीच्या किचनचे व शौचालयाचे खराब झालेले फोटो काढावेत व सरपंचांनी आपल्या लेटरहेडद्वारे जिल्हा बाल विकास अधिकारी, महिला बालकल्याण यांना पत्र लिहावे. पत्रासोबत अंगणवाडीचे फोटो जोडावेत. सदर प्रस्ताव जिल्हा बाल विकास अधिकारी यांच्याकडे पाठवावा. सदर प्रस्ताव जिल्हा बाल विकास अधिकारी यांच्याकडे आल्यावर हा प्रस्ताव जिल्हा नियोजन मंडळमध्ये सादर करतील व अंगणवाडी दुरुस्तीसाठी जिल्हा बाल विकास अधिकारी अंगणवाडी दुरुस्तीस प्रशासकीय मान्यता देतील. या योजनेस जास्तीत जास्त 1 लाख रुपये निधी मंजूर होतो. निधी मंजूर झाल्यावर पंचायत समितीचे बांधकाम विभागाचे शाखा अभियंता व गटविकास अधिकारी यांना काम प्रारंभ करण्याचे आदेश प्राप्त होतील. वरीलप्रमाणे आदेश प्राप्त झाल्यावर ग्रामपंचायत काम करणार असल्याने शाखा अभियंता B1 tender करतील व सदर कामास गटविकास अधिकारी व शाखा अभियंता यांच्या सहीने परवानगीचे प्रमाणपत्र देतील. वरीलप्रमाणे परवानगी दिल्यावर ग्रामपंचायतीने शाखा अभियंता यांना एस्टिमेट बनवण्यासाठी पत्र द्यावे. पत्र दिल्यावर शाखा अभियंता सदर अंगणवाडीस भेट देतील व कामावर लक्ष ठेवतील व ग्रामपंचायतीस टेस्ट रिपोर्ट करून काम सुरू करण्यास सांगतील. सदर काम ग्रामपंचायत एस्टिमेटप्रमाणे करेल व काम पूर्ण झाल्यावर ग्रामपंचायत शाखा अभियंता यांना बिल मागणीबाबत कळवेल. मागणीपत्र आल्यावर शाखा अभियंता हे अंगणवाडीत भेट देतील व काम पूर्ण झाल्याची खात्री करतील व एस्टिमेटप्रमाणे मोजमापे घेतील. तसेच अंगणवाडी दुरुस्तीचा बोर्ड ग्रामपंचायतने लावला आहे की नाही याची खात्री करतील व पूर्ण झालेल्या कामाचे फोटो काढतील.
पूर्ण झालेल्या कामाचे MB व CC तयार करतील. सोबत काम पूर्ण झाल्याचे फोटो जोडतील. तसेच टेस्ट रिपोर्ट जोडतील व अंगणवाडी सेविकेचा काम पूर्ण झाल्याचा दाखला जोडतील. सदर MBCC जिल्हा परिषदेमध्ये कार्यकारी अभियंता यांच्याकडे तपासणीसाठी पाठवतील. कार्यकारी अभियंता हे MBCC तपासतील व सही करतील. अशा प्रकारे MBCC परत जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्याकडे तपासणीसाठी जाईल. सदर MBCC तपासणी करून सदर रकमेचे PFMSद्वारे ग्रामपंचायतच्या ग्रामनिधीच्या खात्यावर 1 लाख रुपये रक्कम वर्ग करण्यात येईल. सदर रक्कम ग्रामपंचायतच्या खात्यावर जमा झाल्यावर सरपंच व ग्रामसेवक PFMSद्वारे पिवर ब्लॉक, खडी, वाळू, सिमेंट, मजुरीचे बिल त्यांच्या खात्यावर अदा करतील. वरीलप्रमाणे अंगणवाडी दुरुस्ती योजना ग्रामपंचायतमार्फत राबविण्यात येते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.